Sharad Pawar Satara दौऱ्यावर असून सातारा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या बैठकीला त्यांनी उपस्थिती लावली. दोन्ही मतदारसंघातील उमेदवार निश्चित करण्यासाठी या बैठकीत चर्चा करण्यात आली. मात्र विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतल्याचं वृत्त आहे. त्यामुळे पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. परंतु Sharad Pawar यांनी सातारा लोकसभा मतदारसंघातून उभं राहावं अशी आग्रही मागणी होतीये. सातारा आणि माढा हे लोकसभा मतदारसंघ मागील काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बालेकिल्ले राहिलेत. छत्रपती उदयनराजे भोसले यांनी साताऱ्यातून राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढत दोन हजार एकोणीसमध्ये विजय मिळवला होता. मात्र अवघ्या काही महिन्यातच त्यांनी पक्षाला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला. उदयनराजेंनी खासदारकीचा राजीनामा दिल्यानं पोटनिवडणूक जाहीर झाली. यावेळी पवारांनी मोठ्या शिताफीनं मित्रवर्य श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी देत साताऱ्याचा गड आपल्याकडे राखला आणि राजेंना पराभवाचा धक्का दिला. सातारा लोकसभा पोटनिवडणुकीत विजयी झालेल्या श्रीनिवास पाटील यांना पुन्हा खासदारकीची संधी मिळणं निश्चित मानलं जात होतं. मात्र त्यांनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतलीय. त्यानंतर शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील आणि सुनील माने यांची नावं सातारा लोकसभेसाठी आघाडीवर आहेत. भाजपकडून छत्रपती उदयनराजे भोसले यांचं नाव सातारा लोकसभेसाठी जवळपास निश्चित मानलं जातंय. त्यामुळे राजेंविरोधात राष्ट्रवादीचा कुठला उमेदवार असणार याची उत्सुकता आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.